नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गुरवली रेल्वे स्टेशन बाबतचे'भिजत घोंगडे कधी सुकणार?रेल्वे प्रवासी संघटनेचा रेल रोको आंदोलनाचा इशारा. टिटवाळा, खडकवलीसारखे पर्यटन स्थळे, आजूबाजूला तीस गावे, दिवसेंदिवस टिटवाळा स्टेशनवर वाढणारी गर्दी, यामुळे जाणारे जीव आदी विविध कारणांमुळे गुरवली स्टेशन व्हावे म्हणून ठाणे प्रवासी संस्था, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक यांनी गेल्या कित्येक वर्षापासून लढा देत आहेत. मात्र गेंड्याच्या कातडीचे रेल्वे प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे अखेरीस वैतागून या सर्व मंडळींनी मुंबई सी एस टी येथे जाऊन तरुण कुमार, अपर मंडळ रेल्वे प्रबंधक तसेच हरीश मीना, मंडळ रेल्वे प्रबंधक यांच्या भेटी घेऊन येत्या पंधरा दिवसात या स्टेशन बाबतीत काही निर्णय घेतला नाही तर रेल्वे रोकोसारखे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मध्ये रेल्वेच्या टिटवाळा येथे महागणपती देवस्थान आहे. त्यामुळे येथे चतुर्थी तसेच इतर वेळी मोठी गर्दी असते. अगदी संपूर्ण राज्यातून भाविक येत असतात. तसेच थोड्या अंतरावर भातसा नदीच्या काठावर खडकवली येथे पर्यटन स्थळ विकसित झालं आहे. येथेही बारा महिने पर्यटक येत असतात. शिवाय आजूबाजूला तीस ते चाळीस गावे असल्याने टिटवाळा स्टेशनवर भयानक गर्दी असते. हा क्राऊड कमी करण्यासाठी गुरवली येथे स्टेशन व्हावे म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून ठाणे रेल्वे प्रवासी संस्था लढा देत आहे. सर्वे झाले, भेटी झाल्या, एवढेच नव्हे तर एकोणीसशे सहासष्टमध्ये स्वर्गीय सोनू बसवंत यांनी संसदेत प्रश्न उपस्थित केला होता. यानंतर रामभाऊ म्हाळगी, राम कापसे यांनीही एकोणीसशे त्र्याण्णवच्या आसपास हा मुद्दा मांडला. यानंतर माजी केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांनी संसदेत हा विषय उपस्थित केला, परंतु काहीच झाले नाही. उलट गुरवली स्टेशनच्या मागून शेलू, नाहूर, चिखलोली हे स्टेशन झाले. पण गुरवलीचे घोडं काय गंगेत न्हालं नाही. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार देशमुख तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे ग्रामीण कल्याण उपतालुका प्रमुख बळीरामजी फिरगाणे, उपविभागीय प्रमुख विजय दळवी, शाखा प्रमुख निखिल दळवी, विभाग प्रमुख सुरेशबाबू जाधव आणि काँग्रेसचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष तसेच धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे तालुकाध्यक्ष किरण राम केने यांनी तरुण कुमार साहेब, अपर मंडळ रेल प्रबंधक तसेच मंडळ रेल प्रबंधक हरीश मीना साहेब यांच्याशी गुरवली रेल्वे स्टेशनबाबत चर्चा केली आहे. चर्चा करून निवेदन देऊन तंबी देऊन अधिकाऱ्यास येत्या पंधरा दिवसात जर गुरवली स्टेशनच्या संदर्भात कारवाई न झाल्यास आम्ही आंदोलन करून रेल रोको करू असा इशारा देण्यात आला आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.